देने के बाद में भी उसका उल्लंघन किया और लिखित कार्रवाई नहीं की है तो हम होली के बाद में व्यापारी, Nalasopara के सामाजिक कार्यकर्ता, राजनीतिक पार्टी सब साथ में आकर के रास्ता जाम करके हम लोग एक बड़ा आंदोलन करेंगे।
फेरीवाले रिक्षावाले अंगावर मार धा- अंगावर धावून मारायला येतात, गुंडगिरी करतात. आम्ही काय त्रास?
तुमच्यावर चाकूने देखील हल्ला झाला होता.
चॉपर घेऊन आमच्या बिल्डिंग मध्ये आले होते मला मारायला. मी जेव्हा खूप वेळा कारवाई केली अतिक्रमणावरती, तेव्हा काय काय फेरीवाले आतमध्ये येऊन आमच्या बिल्डिंगला गेट नाहीये. वीस वर्ष झाली, दोन हजार चार साली आकाश टावर बांधायला घेतली विकासक जगदीश म्हात्रे यांनी. आता जो दोन हजार पंचवीस, वीस वर्ष होऊन गेली, पण अजून पण बिल्डिंगचं काम पूर्ण नाही, कंपाऊंड वॉल नाही, गेट नाही. त्यामुळे कोणी कधी येतं, चोऱ्या होतात बिल्डिंग मध्ये. हे फेरीवाले चॉपर घेऊन मारायला आले. माझी बायको किंचाळून आम्ही दरवाजे बंद केले बिल्डिंग.
गुंड आहेत, ते आमच्यावरती हल्ला करायला येतात, आमच्या सिनियर सिटीजन हल्ला करतात, आमची माता भगिनींना छेडतात. आम्ही युवा, आता मी शिकलेला युवा आहे, तर माझा मला काही गरज नाही या फील्डमध्ये यायची. मी अ, शिकतोय आणि सर्व काही व्यवस्थित चालतं.
Top ten Maharashtra news channel मधून मी दीपक कोटेकर. यावेळेला मी उपस्थित आहे आचोलेच्या डी प्रभागामध्ये. आपण जर पाहिलं तर गेल्या काही दिवसांपासून Vasai Virar शहरामध्ये अनधिकृत फेरीवाल्यांचा सुलसुलाट आहे. या विरोधात आता आम आदमी पार्टीचं आंदोलन सुरू आहे. माझ्यासोबत व्यापारी आहेत, जे व्यापारी लाख लाख रुपये भरून भाडं देतात, परंतु त्यांचा धंदा होत नाही आणि कुठे ना कुठेतरी हे फेरीवाले मोकाट सुटल्यामुळे व्यापाऱ्यांना देखील त्रास होतो. आप व्यापारी है, बहुत सालों से मैं देख रहा हूँ आप ये लड़ाई लड़ रहे हैं, क्या प्रशासन से आपको मदद नहीं होती क्या?
मैं जयेश माली, कपड़ा व्यापारी एसोसिएशन अध्यक्ष हूँ। पहले हम लोग का अरवली एसोसिएशन था करके और हम लोग फेरी वाले के विरोध इधर नगर पालिका, नगर रचना, मुकालिया सब जगह जाते थे, लेकिन आज दिन तक नगर पालिका ने कोई लिखित आश्वासन दिया नहीं था। अभी हमारा एसोसिएशन बन गया है। हम व्यापारी दुकान का एक एक लाख रुपया भाड़ा भरते हैं, उसके सामने अवैध फेरी वालों ने कब्जा कर लिया। जब उनको हटाने के लिए जाएंगे तो या तो लाठी लेकर आएंगे या चक्कू लेकर आएंगे और हमारे पे वो वार करने के लिए तैयार हो जाते हैं करके। आज हम मैडम के पास आए थे ड विभाग में, उन्होंने लिखित में आश्वासन दिया है कि हम एक दो दिन के अंदर फेरी वाले को हटाएंगे और वो कायम के लिए हम कंटिन्यू कार्रवाई चालू रखेंगे। अगर उन्होंने लिखित में देने के बाद में भी उसका उल्लंघन किया और लिखित कार्रवाई नहीं की है तो हम होली के बाद में व्यापारी, Nalasopara के सामाजिक कार्यकर्ता, राजनीतिक पार्टी सब साथ में आकर के रास्ता जाम करके हम लोग एक बड़ा आंदोलन करेंगे अवैध फेरी वालों के।
व्यापारींचा हा मोठा इशारा असेल. आपल्यासोबत आम आदमी पक्षाचे अ, पदाधिकारी आहेत. सर, आता काय भूमिका असणार आहे तुमची? कारण वारंवार अ, लेटरबाजी होते, पत्रव्यवहार होतोय, परंतु कुठे या सगळ्या गोष्टीचं निवारण होत नाही. तुमची काय भूमिका असणार आम पार्टीच्या?
नमस्कार, मी बळवंत कुलकर्णी, अध्यक्ष आम आदमी पार्टी Vasai Virar. गेली अकरा वर्ष मी डी प्रभाग समिती तसेच मुख्यालय आणि संबंधित कार्यालयामध्ये अनेकदा पत्रव्यवहार केलेला आहे, व्हॉट्सअप पाठवलेले आहे संबंधित अधिकाऱ्यांना.
एस एम एस केलेले आहेत, फोटो पाठवलेले आहेत, मीटिंग घेतल्या अनेक. फक्त हे जे अधिकारी आहेत ते फक्त आश्वासन देतात, करतो करतो करतो, येतात, थातूर मातूर कारवाई करतात, दुसऱ्या दिवशी परत रेजे एरे एरे माझ्या मागल्या, ते हे सगळे मिळालेले आहेत. पहिली कारवाई मी तर माझं स्पष्ट मत आहे, या फेरीवाल्यांच्या अगोदर हे जे संबंधित अधिकारी आहेत त्यांना तुम्ही सस्पेंड करा. मी लिहून दिलेले बहात्तर क नुसार शिस्तभंगाची कारवाई करा, बहात्तर दोन क नुसार शिस्तभंगाची कारवाई करा, त्यांना घरी बसवा. हे नुसते बसतात, खुर्च्या गरम करतात. आम्ही वरिष्ठ नागरिक, आम्हाला प्रचंड त्रास होतो. तुम्ही पाहिजे तर येऊन बघा, Nalasopara स्टेशनला ईस्टला आकांक्षा टॉवर आहे, स्टेशनला लागूनच तो रस्ता पूर्ण पॅक करतात. दोन दोन तीन तीन हे रांगा रिक्षा जे असतात, रस्ता पॅक होतो, त्याच्यावर फुटपाथवर फेरीवाले अतिक्रमण करतात. आणि जेव्हा ट्रेननी माणसं येते, रेल्वे प्रवासी येतात, तेव्हा झुंडच्या झुंड हजार आणि पाच हजार पब्लिक त्या रस्त्यावर नाही, त्यांना चालता येत नाही, त्या चोरीमारी होते, बसने चेन स्नॅचिंग होतं, पाकिटमारी होते, गुंडागिरी होते. हे सगळे व्हीव्हीसीएमचे जे संबंधित अधिकारी आहेत, नव्वद टक्के अधिकारी आहेत मिळालेले, यांना हप्ते पोचतात आणि म्हणूनच त्यांच्यावर योग्य ती कारवाई होत नाही. माझं हजार वेळा म्हणणं मी लिहून दिलेलं आहे, यांच्यावर योग्य त्या कलमानुसार फौजदारी खटले दाखल करा. हे अधिकारी का नाही करत दाखल? तर पहिले यांच्यावर कारवाई झाली पाहिजे. आम्हाला प्रचंड त्रास होतो आणि हे सगळे बरबटलेले आहेत अधिकारी नव्वद टक्के, आणि आम्ही आम्ही वरिष्ठ नागरिक आम्हाला त्रास होतो. मी गोळ्या खातो, मला भयंकर प्रॉब्लेम आहे. आम्हाला ते आमचे पाहुणे आमचे पाहुणे ते गल्लीत नेऊ शकत नाही, त्यांच्या गाड्या येऊ शकत नाही, आमच्या स्कूटर जाऊ शकत नाही. आणि आम्ही विचारणा केली, ते फेरीवाले रिक्षावाले अंगावर मारून अंगावर धावून मारायला येतात, गुंडगिरी करतात. आम्ही का त्रास
तुमच्यावर चाकूने देखील हल्ला झाला होता.
चॉपर घेऊन आमच्या बिल्डिंग मध्ये आले ते मला मारायला. मी जेव्हा खूप वेळा कारवाई केली अतिक्रमणावरती, तेव्हा काय काय फेरीवाले आतमध्ये आमच्या बिल्डिंगला गेट नाहीये, वीस वर्ष झाली, दोन हजार चार साली आकांश टॉवर बांधायला घेतली विकासक जगदीश म्हात्रे यांनी. आता जो दोन हजार पंचवीस वीस वर्ष होऊन गेली, पण अजून पण बिल्डिंगचं काम पूर्ण नाही, कंपाऊंड वॉल नाही, गेट नाही, त्यामुळे कोणी कधी येतो, चोऱ्या होतात बिल्डिंग मध्ये. हे फेरीवाले चॉपर घेऊन मारायला आले. माझी बायको किंचाळून आम्ही दरवाजे बंद केले, बिल्डिंगच्या बायकांनी दरवाजे बंद केले. चाललंय काय? आमच्या जीवाची आम्हाला प्रचंड भीती निर्माण झाली जीवाला यांच्यामुळे. आणि हे का झाले? हे जे फेरीवाले अतिक्रमण करणारे रिक्षावाले का झाले? कारण त्यांना हप्ते पोचतात म्हणून त्यांना त्यांचा वाले, त्यांचा गॉडफादर आहे ते फेरी.
आता जर कारवाई झाली नाही तर तुमची आम आदमी पार्टीची काय भूमिका असेल?
मी आता बोलले, आता आमची मिटिंग झाली डी प्रभाग समिती कार्यालयामध्ये, असिस्टंट कमिशनर श्रीमती अलका खैरे यांच्याकडे मिटिंग झाली आम आदमी पार्टीची. त्यांना आम्ही गंभीर इशारा दिलेला आहे, आम्ही रोज रोज येऊन इकडे आंदोलन करणार नाही, आम्ही पत्रव्यवहार करणार नाही, आता व्हॉट्सअप तुम्हाला पाठवणार नाही, एस एम एस नाही करणार आणि फोटो पण नाही पाठवणार. आम्ही फक्त भूमिका आम आदमी पार्टीची आता अशी आहे, आम्हाला जर फुटपाथवर अतिक्रमण केलं दिसलं फेरीवाल्यांनी तर आम्ही तिकडे सगळे रस्ता रोको करणार. रोज आम्ही संध्याकाळी चार ते रात्री नऊ वाजेपर्यंत आचोले रोड आकांक्षा रोडच्या कोपऱ्यावरती सगळे फेरीवाले जे जयेश जे माळी आहेत फेरीवालेचे अध्यक्ष, त्यांची माणसं, दुकानदार, व्यापारी आणि आमच्या आम आदमी पार्टी कार्यकर्ते, आम्ही रोज तिकडे संध्याकाळी चार ते आठ रस्ता रोको करणार जर हे फेरीवाले बसले तर. आमची मागणी आहे, आम्ही विनंती केली आहे की तुम्ही तो स्टेशन परिसर असल्यामुळे अतिशय संवेदनाशील एरिया आहे, त्यामुळे तिकडे त्वरित कारवाई करून कायमस्वरूपी यांचा बंदोबस्त करा आणि तिकडे नो हॉकर झोनचा खंबा लावा. आणि त्या पत्रामध्ये मी लिहिलेलं आहे, रोज संध्याकाळी, अ, रोज संध्याकाळी तीन ते रात्री नऊ वाजेपर्यंत व्हीव्हीसीएमची टोईंग व्हॅन ठेवा कोपऱ्यावर. आणि मी मधुकर पांडे साहेब, त्याच्यावर दाते साहेब होते, सगळ्यांनी मी कॉरस्पॉन्डन्स केलेलं आहे. नंतर पौर्णिमा मॅडमना टुलिन पोलीस स्टेशनला त्यांनी मी कॉरस्पॉन्डन्स केलं की तुम्ही एक जीप ठेवा तिकडे, एक जीप ठेवा संध्याकाळी चार ते रात्री बारा, आणि त्याच्यामध्ये ते पोलीस हवालदार ठेवा, जेणेकरून फेरीवाले कधी बसणार नाही, आम्हाला त्रास होणार नाही, नागरिकांना चालता येईल मोकळेपणाने, चोऱ्या होणार नाहीत, गुंडगिरी होणार नाही, वरिष्ठ नागरिकांना जाता येईल व्यवस्थित सुरळीतपणे चाल-, चालता येईल आणि आनंददायक मोकळा श्वास घेता येईल.
आपण जर पाहिलं तर या प्रकरणात आता आम आदमी अ, पक्षाचे जे कार्यकर्ते आहेत ते पुढे आलेले आहेत. त्यांचं असं म्हणणं आहे की वेळीच जर कारवाई झाली नाही तर आम्ही रस्ता रोको करणार. अभी अगली भूमिका, अगला कदम आपका क्या होगा?
बघा, आता आमची मीटिंग झाली आणि त्या मीटिंगमध्ये अलका मॅडमशी आम्ही मागणी केली की लि- अ, लिहून जे लेखीमध्ये आम्हाला आश्वासन पाहिजे, कारण की थातूर मा क- क- थातूर मातूर कारवाई आम्हाला नको, की ते रोज येतात, मी मारल्या मारल्यासारखं करतो, तू रडल्यासारखं कर, एवढंच त्यांचं चाललेलं आहे. आता मॅडमने सांगितलेलं आम्ही तुम्हाला उद्यापासून एकही फेरीवाला बसणार नाही, याची दक्षता ते नगरपालिकावाले घेणार आहे आणि नो हॉकर झोनचा बोर्ड सतरा तारखेपर्यंत ते लोक तिकडे इन्स्टॉल करणार आहेत. नाही केला तर आम्ही सतरा तारखेनंतर आमचे जे जे वरिष्ठ नेते सांगितलेले आहेत त्याप्रमाणे रस्ता रोको करू. आणि ते फेरीवाले एवढे गुंड आहेत, ते आमच्यावरती हल्ला करायला येतात, आमच्या सिनियर सिटीजन हल्ला करतात, आमची माता भगिनींना छेडतात. आम्ही युवा, आता मी शिकलेला युवा आहे, तर माझा मला काही गरज नाही या फील्डमध्ये यायची. मी अ, शिकतोय आणि स- सर्व काही व्यवस्थित चाललंय, तरी सुद्धा जेव्हा मला ऐकायला येतलं, कंप्लेंट आली की आमच्या आम्हाला छे- छेडखानी केलं जाते, तिकडे बांगलादेशी मुसलमान सुद्धा आहेत, हे पोलिसांनी त्यांना पडताळणी करावी ना, त्यामध्ये ज- त्यांनी इन्क्वायरी करावी. हे आमचं काम नाही, ते पोलिसांचं काम आहे. तरी सुद्धा तर जेव्हा मला हे कळालं की आमच्या महिला भगिनींना तिकडे छेड करतात, सिट्या वाजवतात, धंदा करतात नाही, ते फक्त छेडखानी करण्यासाठी तिकडे उभे आहेत, तर आम्हाला माझा डोकं स- संताप उठला आणि आम्ही अ, मोर्चाचा सुरुवात केला. त्यापासून मी आता पुढे पण सांगतो, पोलिसांना सुद्धा विनंती करतो, जर तुम्ही यांना यांच्यावरती कारवाई केला नाही तर आम्हाला कायदा सुद्धा कायदा हातामध्ये घेऊन अ, लावू नका, नाहीतर तुम्ही नंतर आम्हाला आमच्यावरती गुन्हा दाखल करणार, मग आम्ही जे जेलमध्ये जाणार, हे सगळं आम्ही आम्ही काय घाबरत नाही, तुम्हाला सांगतो.
आम्ही जेलमध्ये जाऊन पण आलेलो आहे.
आम्ही हा जेलमध्ये जाऊन पण आलो, आम्ही काय कोणाला घाबरत नाही, पण तुम्हाला सक्त इशारा देतो, पोलिसांना पण विनंती करतो, तुम्ही कारवाई करा, नाहीतर आम्ही आम्हाला जे काय करायचं मग होऊनच जाऊ दे.
आपण जर पाहिलं तर या प्रकरणात आता आम आदमी अ, पक्ष जो आहे अ, तो पुढे आलेला आहे. असं असताना आपण जर पाहिलं तर गेल्या काही दिवसांपासून Vasai Virar शहरामध्ये या अनधिकृत फेरीवाल्यांचा सुलसुलाट आहे. आता हे पाहण्यासारखं ठरेल, Vasai Virar शहर महानगरपालिका प्रशासन याच्यामध्ये काय भूमिका घेणार. आपल्याला या अनधिकृत फेरीवाल्यांसंबंधात काय वाटतं, कमेंटच्या माध्यमातून आपली प्रतिक्रिया आम्हाला नक्कीच कळवा. Top ten Maharashtra news, Vasai Virar.